गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांनी काढला पालकमंत्री दादा भुसे यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचा गेल्या काही दिवसांपूर्वी प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारलाय. मात्र सरकार त्यांच्या मागण्यांबाबत लक्ष घालत नसल्याने आज दिनांक सतरा जानेवारी रोजी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव येथील कार्यालयावर आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांनी मोर्चा काढत धडक दिली. या मोर्चात जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक महिला सभ सहभागी झाल्या होत्या. आशा व गटप्रवर्तक यांना दिवाळी भेट दोन हजार रुपये दिवाळीपूर्वी देण्यात येणार होती, ती मिळावी. तसेच गटप्रवर्तक यांनी संपाचे हत्यार उपसले असून राज्यासह जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक यांच्या मागण्याबाबत बैठक घेऊन निर्णय घेण्यात आला होता. मात्र शासनाने अद्यापही याबाबतचे शासन आदेश निर्गमित केले नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते व गटप्रवर्तक संघटनेने मंजूर केलेल्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या गटप्रवर्तक व आशा सेविका यांनी मंजूर केलेल्या शासन निर्णयासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मालेगाव तालुक्यातील करजगाव पी एस सीची आशा चित्रा सोनवणे बोलते. शासनाने आम्ही जे कोरोना काळात काम केलेलं होतं त्याचं मानधन कबूल केलेलं होतं, ते पण आम्हाला मिळालेलं नाही आहे. आणि आम्हाला मागील संपामध्ये जे आश्वासन दिलेलं आहे, आशांना सात हजार पेमेंट वाढ आणि गटप्रवर्तकांना दहा हजार पेमेंट वाढ कबूल केले होते आणि जी आरची प्रोसेस दाखवली आणि आतापर्यंत तो जी आर निघालेला नाही आहे. पण बारा जानेवारीपासून आम्ही जो संप केलेला आहे, तर आता आम्हाला जी आर निघाल्याशिवाय हा संप आम्ही मागे घेणार नाही आहे. ज्या दिवशी आमच्या खात्यावर वाढीव मानधन जमा होईल तेव्हाच आमचा संप मागे घेण्यात येईल.
मी मालेगाव तालुक्यामध्ये वडनेर खाकुर्डी पी एस सीची आशा गटप्रवर्तक श्रीमती खे छाया खैरनार. आज आम्ही इथे ज्या मागील सं आम्ही संप केलेला होता अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत, तर आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या मागण्या अद्यापही मान्य झालेल्या नाही आहे, की जसं आशांना सात हजार आणि गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये आणि दिवाळी बोनससाठी दोन हजार रुपये. तर आम्हाला फक्त अद्याप आश्वासनच दिलेले आहे, त्या अद्या अद्यापही जी आर निघालेला नाही आहे. तर आमच्या आम्ही परत आता संपात उतरलेलो आहे. बारा बारा जानेवारीपासून आम्ही परत बेमुदत संपावर संपात आलेलो आहे. आज आम्ही इथून मालेगाव तालुक्यात सर्व आशा व गटप्रवर्तक जमलेलो आहे. तर आम्ही आज पाल माननीय पालकमंत्री यांच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन जात आहे. तरी आम्ही आमचा आजच्या ज्या मागण्या आहेत तर त्या पूर्ण केल्याशिवाय आणि जी आर मिळाल्याशिवाय आम्ही संप मागे घेणार नाहीये.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.